मित्रांनो, यामध्ये आपण काही उदाहरणे बघणार आहोत, ते याप्रमाणे एक, दोन, तीन, चार आणि पाच अशा प्रकारचे पाच उदाहरणं आपण या व्हिडिओमध्ये अभ्यासणार आहोत. यामध्ये काही काडकाम वेगाचे पण उदाहरणं आहेत, ते आपण बघणार आहोत. चला बघूया. मित्रांनो, estudy seven मध्ये मी आपले स्वागत करतो. मित्रांनो, यामध्ये प्रश्न तुमचा उत्तर आमचे याप्रमाणे एक उपक्रम मी सुरू केलेला आहे. यामध्ये आपण जे प्रश्न विचारलेले आहेत त्याचे उत्तर इथे देण्याचा मी एक प्रयत्न करत आहे. मित्रांनो, जर हे चॅनल आपण अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करून घ्या, कारण यामध्ये आपण गणित किंवा तत्सम इतर विषयाचे पण भरपूर व्हिडिओ घेणार आहोत. आणि जर टेलिग्रामला चॅनल टेलिग्राम चॅनलला जोडण्यासाठी हे जी लिंक दिली आहे या लिंकवरून आपण जोडू शकता. चला बघूया. मित्रांनो, हे एक उदाहरण आहे. एका परीक्षेत अचूक उत्तराला दोन गुण मिळतात, परंतु प्रत्येक चुकीच्या उत्तरामागे एक गुण वजा केला जातो. तेजस्विनीने शंभर पैकी ऐंशी गुण सोडवले, शंभर पैकी ऐंशी प्रश्न सोडवले तेव्हा तिला एकशे बेचाळीस गुण मिळाले. तर तिने किती प्रश्न बरोबर सोडवले? हा प्रश्न जे आहे क्लिफोर्ड गोम्स सर यांनी जे कॉमेंट्स बॉक्स असते त्यामध्ये विचारलेला होता, तर त्यांच्यासाठी हे प्रश्न मी इथे सोडून देत आहे. सर्वप्रथम मी त्यांना धन्यवाद देतो. चला बघूया. मित्रांनो बघा, या उदाहरणामध्ये अचूक उत्तराला म्हणजे बरोबर जर उत्तर असेल तर दोन गुण आणि जर चुकलं तर एक गुण वजा होणार, अशा पद्धतीने आहे. आणि तेजस्विनीने शंभर पैकी ऐंशी प्रश्न सोडवले, म्हणजे एकूण जे प्रश्न सोडवलेले आहे ते ऐंशी आहे. म्हणजे त्या ऐंशी पैकी काही प्रश्न बरोबर असतील आणि काही प्रश्न चुकलेले असतील, परंतु वीस प्रश्न तिने सोडवलेलेच नाही, त्यामुळे त्याचे गुण तिला मिळणारही नाही आणि वजा पण होणार नाही. मग बघा, एकूण सोडवलेले प्रश्न ऐंशी, बरोबर सोडवलेले एक्स मानू आपण आणि चूक सोडवलेले म्हणजे चुकलेले प्रश्न आपण वाय मानू, बरोबर. आणि जे वीस प्रश्न उरले त्याचा काही संबंधच येत नाही, कारण त्या वीस प्रश्नाचे गुणही मिळत नाही, तर चुकले असतील किंवा सोडवलेच नाही त्याच्यामुळे ते वजा पण होणार नाही, त्याच्यामुळे आपण इथं ऐंशीच घेतलेले आहे. चला बघू, एक्स अधिक वाय बरोबर ऐंशी, म्हणजे एस म्हणजे ब एक्स म्हणजे बरोबर आणि वाय हे चुकलेले एकूण प्रश्न असे ऐंशी तिने सोडवलेले आहे. त्यापैकी आता एक्स म्हणजे बरोबर बरोबरचे प्रश्न आणि त्याला गुणिला दोन, म्हणजे बरोबर जर असेल तर दोन गुण मिळतात. आता यामधून एक गुणिला वाय, वाय म्हणजे चुकलेले आणि गुणिला एक जे केलं आहे ते म्हणजे चुकलेल्या गुणासाठी, चुकलेल्या प्रश्नासाठी एक गुण वजा होतो म्हणून.
आणि बरोबर जे आहे ते एकशे बेचाळीस हे टोटल गुण आहे. आता याला समीकरण एक आणि हे समीकरण असं दोन नाव दिलेलं आहे. आता समीकरण एक अधिक समीकरण दोन करू, कारण आपल्याला एक्स किंवा वाय यापैकी एक कोणता तरी अंक आपल्याला इथून काटायचा असतो, त्यामुळे एक्स अधिक वाय बरोबर ऐंशी आणि दोन एक्स वजा एक वाय बरोबर एकशे बेचाळीस. आता हे सोडवल्यानंतर हे अधिक वाय आणि हे वजा एक वाय, हे वरचाही एक वायच आहे आणि हे पण एक वाय आणि अधिक वजाचं चिन्ह असल्यामुळे हे दोन्ही पण कॅन्सल होणार, म्हणजे इथं राहणार तीन एक्स बरोबर याची बेरीज केल्यावर हे दोनशे बावीस, म्हणजे एक्स बरोबर होणार हे तीन या दोनशे बावीसला भागेला जाणार, म्हणजे एक्स बरोबर होणार चौऱ्याहत्तर. आता एक्स बरोबर चौऱ्याहत्तर म्हणजे बरोबर असलेले प्रश्न ते चौऱ्याहत्तर झाले आणि ऐंशी सोडवले होते म्हणजे सहा हे चुकले, म्हणजे हे एक्स चौऱ्याहत्तर आणि ऐंशी मधून चौऱ्याहत्तर गेले सहा राहिले. म्हणजे अशा पद्धतीने आपल्याला इथं काढता येते, बरोबर असणारे चौऱ्याहत्तर आणि चुकलेले सहा, बरोबर. चला नंतर बघूया. दुसरा प्रश्न आहे, एका संख्येच्या आठ आठच्या पटीतून आठ वजा करून येणाऱ्या संख्येला आठ ने भागल्यास उत्तर आठ येते, तर ती संख्या कोणती? हा पण प्रश्न क्लिफोर्ड गोम्स सर यांनी विचारलेला आहे. बघूया हे पण प्रश्न. आता एक संख्या म्हणजे एक संख्या म्हणजे कोणती, तर आपण एक्स घेऊ, एक्स ही संख्या आपण मानू. आता काय म्हटलं आहे इथे, एका संख्येच्या आठच्या पटीतून म्हणजे आठ गुणिला एक्स करू, म्हणजे हे त्या संख्येची आठ पट झाली, त्या पटीतून आठ वजा करून म्हणजे हे आठ पट आणि त्याच्यातून आठ वजा म्हणजे वजा आठ, ठीक आहे. पुढे आठ वजा करून येणाऱ्या संख्येला, आता ही संख्या याचा अँसर किती येते हे अजून आपल्याला माहित नाही, परंतु ही एवढं पूर्ण एक अँसर आहे असं समजायचं आणि या संख्येला आठ ने भागल्यास म्हणजे या पूर्ण याला आता आठ न भागू, आठ ने भागल्यास उत्तर आठ येते, म्हणजे बरोबर इथं आठ येईल. अशा प्रकारे हे आता इथे तयार झालं. आता हे सोडवले असता आठ एक जसच्या तशी, हे वजा आठ आणि हे जे भागा भागेला जे आठ आहे ते इकडे गुणाकारात जाईल, म्हणजे ते होणार आठ गुणेला आठ, हे पहिले आठ आणि हे इकडे गेलेले. त्यानंतर आठ एक्स बरोबर हे आठ आठ चौसष्ट आणि हे वजा जे आठ आहे ते अधिक होणार, बरोबर. पुढे एक्स बरोबर हे चौसष्ट आणि आठ बहात्तर भागेला हे आठ आले, म्हणजे आठ एक आठ, आठ नऊ बहात्तर, म्हणजे ती जी संख्या आहे ते नऊ येईल. म्हणजे याचा आन्सर म्हणजे ती जी संख्या इथे विचारला ती नऊ येईल. चला पुढे बघूया.
ए एक काम पंचवीस दिवसात करतो, बी तेच काम दहा दिवसात करतो, बी हा सहा दिवस काम करून सोडून जातो, तर उर्वरित काम करायला ए ला किती दिवस लागतील? हे कॉमेंट्स बॉक्समध्ये गणेश खराटे सर यांनी विचारलेला होता. याचा पण आन्सर आपण बघू. गणेश खराटे सरांना प्रथम धन्यवाद. बघू, ए ला पंचवीस दिवस लागते, बरोबर. ए एक काम पंचवीस दिवसात करतो आणि बी दहा दिवसात करतो. मित्रांनो, असं सोडवायच्या वेळेस याचा प्रथम लसावी घेऊन घ्यायचा. आता पंचवीस आणि दहाचा लसावी येणार पन्नास. लसावी मसावी हे चॅप्टर पण आपण या जे चॅनल आहे माझं याच्यामध्ये झालेले आहे, पूर्ण चॅप्टर घेतला आहे आपण लसावी मसावीवर तीन भागामध्ये, ते जरा तुम्ही बघून घ्या. आता इथं लसावी मसावी घेतल्यानंतर पन्नास भागेला पंचवीस म्हणजे दोन आणि पन्नास भागेला दहा म्हणजे पाच. आता हे जे दोन आणि पाच आहे हे आहे एका दिवशी केलेले काम, म्हणजे एला पंचवीस दिवस, हे पन्नास जे आहे पन्नास हे एकूण काम असं समजायचं. लसावी जे आपण काढतो त्याला एकूण काम समजायचं. आणि जर याला पंचवीस दिवस लागत असेल पन्नास एवढं काम करायला, म्हणजे एका दिवशी दोन एवढं काम करतो, आणि याला दहा दिवस लागते म्हणजे एका दिवशी पाच एवढं काम करते. आता पुढे बघू. आता इथे म्हटलं आहे का बी हा सहा दिवस काम करून सोडून जातो, म्हणजे बी बी साठी सहा दिवस आणि गुणिला पाच, कारण तो एका दिवशी पाच एवढे काम करतो, म्हणजे सहा पंच तीस. आता एकूण काम वजा बी ने केलेले काम, एकूण काम किती आहे पन्नास आणि बी ने किती केलं तीस काम केलं, म्हणजे पन्नास वजा तीस उरले वीस, वीस एवढं काम उरलं. आणि ए जे आहे तो एका दिवशी दोन एवढं काम करतो, म्हणजेच उर्वरित काम करायला ए ला लागलेले दिवस हे वीस, कारण वीस उरलेलं काम आहे आणि एका दिवशी दोन एवढं काम करतो म्हणून वीस भागीला दोन बरोबर दहा, म्हणजे दहा दिवस ए ला काम करायला लागतील. मित्रांनो, ही एक पद्धत सोपी आहे, यापेक्षा एक दुसरं पद-, पद्धत आहे पण ती जरा किचकट आहे, कारण त्यांना एका टाईपचेच गणित येतात आणि जर ती कधी कधी पद्धत वेगवेगळ्या गणितासाठी अप्लाय नाही होत. ही जी पद्धत आहे अशा प्रकारची, हे जर पद्धत आपण वापरली तर अशा प्रकारचे जे गणित आहे यामध्ये फक्त ए बी दोघंच जण दिले आहे, पण या पद्धतीनुसारच तीन चार लोक जरी असतील आणि कोणी दोन दिवस केलं, कोणी एक दिवस केलं, कोणी तीन चार दिवस केलं किंवा दोघा मिळून केलं, हे अशा पद्धतीनं कोणतंही जर गणित असलं तर अशा पद्धतीनं लवकर येते. चला पुढे बघू.
बारा माणसे एक काम बारा माणसे एक काम नऊ दिवसात करतात. त्यांनी सहा दिवस काम केल्यानंतर आणखी सहा माणसे वाढली तर उर्वरित काम ते किती दिवसात करणार? हा प्रश्न रोहित येवले सर यांनी कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारलेला होता, त्यांना प्रथम धन्यवाद. बघू हे कसं सोडवायचं. बारा माणसे बारा माणसे एक काम नऊ दिवसात करतात, त्यांनी सहा दिवस काम केल्यानंतर आता बारा माणसाने जर सहा दिवस काम केलं तर उरलं किती काम? तीन दिवसाचं काम उरलं. म्हणजे उरलेलं जे काम आहे बारा माणसे तीन दिवसात करेल, कारण इथे सरळ दिलाय का नऊ दिवसात काम करतात, सहा दिवसाचं त्यांनी ऑलरेडी काम केलेलं आहे, उरलं तीन दिवसाचं काम, आणि जे तीन दिवसाचं काम उरलं ते बारा माणसं तीन दिवसात करते, इथून स्पष्ट होते. म्हणून सरळ आपल्याला हेच घ्यायचं आहे, बारा गुणिला तीन, बारा माणसं तीन दिवसात करतात आणि भागेला पहिले बारा होते आता अठरा झाले, कारण सहा माणसं वाढले, म्हणून भागेला अठरा करायचं. याचा भाग तोडायचा, तीन एक तीन, तीन सक अठरा, सहा एक सहा, सहा दोन्ही बारा, सरळ आहे. याचा आन्सर उर्वरित काम अठरा माणसाला करायला म्हणजे सहा माणसे वाढली म्हणून ते दोन दिवस लागणार. नंतर बघू, ए आणि बी एकत्र एक काम दहा दिवसात करतात, बी एकटा तेच काम पंधरा दिवसात करतो, तर एकट्या ए ला ते काम करायला किती दिवस लागेल? ए आणि बी एक काम दहा दिवसात करतात, म्हणजे ए अधिक बी बरोबर एक काम दहा दिवसात. हे एक छेद दहा लिहायचं नेहमी, हे जे अंश आहे ते काम ते दिवस काम दर्शवतो, बरोबर, अंश जे आहे ते काम दर्शवतो आणि छेद जे आहे हा हे नेहमी दिवस दर्शवते. बघू, हे दोघा मिळून एक काम दहा दिवसात करतो. बी एकटा तेच काम पंधरा दिवसात करतो, म्हणजे बी जे आहे एक छेद पंधरा हे एक काम पंधरा दिवसात करतो, बरोबर. तर एकट्या ए ला ते काम करायला किती दिवस लागेल, बरोबर. आता ही जी किंमत आहे या बी च्या ठिकाणी आपण ठेवून देऊ, म्हणजे ए बी च्या ठिकाणी ठेवली एक छेद पंधरा वजा एक छेद दहा अशा पद्धतीने. आता हे जर सोडवलं आपल्याला आपण तर ए ला किती दिवस लागेल हे आपल्याला काढता येईल. ए बरोबर हे एक छेद पंधरा जे आहे ते उजवीकडे गेले म्हणजे वजा झाले. आता हे सोडवताना ए बरोबर याचा प्रथम लसावी घेतला, दहा आणि पंधराचा लसावी येईल तीस, तीस भागेला दहा म्हणजे हे येईल तीन, कारण या छेदाला तीस आले पाहिजे म्हणून आपण तीन तीन न गुणत असतो, इथं तीन येणार, वजाचं चिन्ह जसं तसं तीस भागेला पंधरा, पंधरा दोन्ही तीस, किंवा आपण अंश आणि छेद आपल्याला छेद तीस करायचा आहे म्हणून याला दोन न गुणलं तर अंशालाही आपण दोन न गुणायचं असतं, बरोबर. म्हणजे तीन वजा दोन भागेला तीस हे होणार दोनातून तीनातून दोन गेले एक राहिला आणि तीन, म्हणून ए ला जे आहे ते तीस दिवस लागेल. अशा पद्धतीने आपण काढू शकतो.
मित्रांनो, व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आणि तुम्हाला जर हे चॅनल चांगलं वाटलं असेल तर खाली जे लाल कलरचे बटन दिले आहे त्याला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे मी जेव्हा जेव्हा अपलोड करेल तेव्हा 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 माझे सर्व व्हिडिओ तुम्हाला तात्काळ मिळत जाईल. तसेच जर टेलिग्राम चॅनलला जर जोडायचं असेल तर या लिंकवरून तुम्ही टेलिग्राम जॉईन करू शकता, त्याच्यामध्ये पी डी एफ फाईल वगैरे मी अपलोड करत असतो. मित्रांनो, आपल्याला जर असेच प्रश्न आणखी विचारायचे असेल तर व्हिडिओच्या कोणत्याही कॉमेंट्स बॉक्समध्ये तुम्ही गणित विचारू शकता, त्याचं उत्तर आम्ही देण्याचा प्रयत्न करू. गणित हे मराठीत असावे, शक्यतो मराठीत असावे आणि सुटसुटीत आणि व्यवस्थित लिहिलेले असावे, जेणेकरून, कारण गणिताचा एक शब्द जरी चुकला तर गणित चुकण्याची शक्यता असते किंवा त्याचा मग उत्तर वेगळे येते. त्याच्यामुळे व्यवस्थित विचारा, आम्ही तुम्हाला तुमच्या प्रश्नाला नक्की उत्तर देण्याचा प्रयत्न करू. मित्रांनो, पुनश्च एकदा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.